दिंडोरीतल्या वरखेडा इथं उद्या तीन नोव्हेंबर रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारुढ अनावरण सोहळा साजरा करण्यात येणार आहे तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी चार वाजता हा सोहळा साजरा करण्यात येतोय या कार्यक्रमास राज्याचे अन्न औषध मंत्री नरहरी झिरवाळ निफाडचे आमदार दिलीप बनकर विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी कळवणचे आमदार नितीन पवार यांचे प्रमुख उपस्थिती असणार आहे कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन सरपंच केशव वाघले उपसरपंच राजेंद्र उफाडे यांच्यासह वरखेडा ग्रामस्थांनी केले आहे जय शिवराय उद्या दिनांक तीन वार सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजता राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण आहे या अनावरणासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये या महाराष्ट्राचे नामदार नरहरी सीताराम साहेब तसेच विधानपरिषद सदस्य अमोलजी मटकरी तसेच निफाडचे आमदार माननीय दिलीप काकाजी बनकर तसेच कळवणचे माननीय आमदार जितिल भाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थित होत आहे तरी आपण सर्वांनी उद्या सायंकाळी पाच वाजता वरखेडा येथे यावे असे सर्वांना विनंती करतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र